पंतप्रधान नरेंद्र मोदी सोलापुरात आले आणि बोलताना मात्र भावूक झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज दिनांक 19 जानेवारी 2024 रोजी सोलापूर दौऱ्यावर आले होते. त्यांनी आज सोलापूरवासियांसोबत बोलताना त्यांच्या भावनांना वाट मोकळी करून दिली आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी सोलापुरात आले आणि बोलताना मात्र भावूक झाले. त्यामुळे त्यांना सोलापूरमधील नागरिकांचं प्रेम मिळाल्याचं पाहायला मिळाले. देशातील सर्वात मोठ्या गृह प्रकल्पाचं लोकार्पण आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. सोलापुरातील रे नगरमध्ये तब्बल 350 एकरवर 800पेक्षा अधिक इमारती उभारण्यात आल्यात. यात एकूण 30,000 फ्लॅट्स असतील. त्यापैकी 15,000 फ्लॅट्सचं काम पूर्ण झालंय. त्यांचं लोकार्पण मोदींच्या हस्ते आज झालं. यावेळी भाषण करताना मोदींचे डोळे मात्र पाणावले, त्यांचा कंठही दाटून आला. सोलापूरमधील हजारो गरिबांसाठी, हजारो मजुरांसाठी आम्ही एक संकल्प केला होता, तो आज पूर्ण होतो याचा आनंद वाटतोय. PM आवास योजनेच्या अंतर्गत देशातील सर्वात मोठ्या सोसायटीचं लोकार्पण आज झालं. मी ही सोसायटी पाहून आलो आणि मनात विचार आला, मलाही लहानपणी अशा घरामध्ये राहण्याची संधी मिळाली असती तर, असं म्हणत पंतप्रधान काही क्षणात थांबले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचं भाषण थांबवलं. समोर ठेवलेल्या ग्लासमधील पाणी प्यायले. त्यांचा कंठ दाटून आला होता, डोळेही भरून आले होते. मोदींनी भावनांना आवर घालत भाषण पुढं सुरू ठेवलं. या वास्तू पाहिल्यावर मनाला समाधान वाटतं. हजारो कुटुंबांची स्वप्न साकार होतात तेव्हा त्यांचे आशीर्वाद मिळतात. हीच माझी कमाई आहे. जेव्हा मी या प्रकल्पाचं भूमिपूजन केलं होतं तेव्हा मी तुम्हाला शब्द दिला होता, या प्रकल्पाचं लोकार्पण करायलाही मीच येईन असं वचन मी तुम्हाला दिलं होतं. याची आठवण मोदींनी यावेळी करून दिली. दोन प्रकारचे विचार असतात, एक म्हणजे लोकांना भडकवण्याचा, दुसरा श्रमिकांचा सन्मान करण्याचा. आम्ही दुसऱ्यांच्या विचारानं पुढे चालतो. श्रमिकांचा सन्मान, गरिबांचं कल्याण हाच आमचा विचार आहे, असं म्हणत मोदींनी काँग्रेस सरकारवर निशाणा साधला. आपल्या देशात कित्येक वर्ष गरिबी हटवण्याची घोषणा दिली होती, पण गरिबी हटली नाही. गरिबांच्या नावे योजना तयार केल्या जायच्या, पण त्यांचा लाभ गरिबांना मिळायचा नाही. त्यांच्या हक्काचा पैसा मध्यस्थच खायचे, अशा शब्दात मागच्या सरकारवर नरेंद्र मोदी यांनी यावेळी टीका केली.